नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटका काजू मसाला बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोपी recipe आहे. तर मटका काजू मसाला घरच्या घरी कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मटका काजू मसाला बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्यामध्ये मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून त्यात 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेले आहे. ह्याचे आपल्याला मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मिक्सरला ह्याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. ग्रेव्ही तयार करून झाली की त्याचबरोबर मसाला काजू बनवण्यासाठी मी इथे 2 वाटीमध्ये काजू घेतलेले आहेत. तर एका वाटीमध्ये सुके व एका वाटीमध्ये भिजत ठेवलेले काजू ठेवून घेतलेले आहे. मटका काजू मसाला बनवण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर मी मटका ठेवून घेतलेला आहे. मटका आपल्याला कमी गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. मटका छान गरम झाला की त्यामध्ये 1 चमचा मी बटर घालून घेतलेले आहे. बटर मटक्यामध्ये छान असे वितळले की त्यामध्ये आपण इथे सुके काजू घेतलेले आहेत. ते सर्व काजू आपल्याला मटक्यामध्ये घालायचे आहेत व बटरमध्ये छान 2-3 मिनिट लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काजू भाजताना अगदी जास्त लालही भाजायचे नाहीत. तर अगदी 2-3 मिनिट छान काजू भाजून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने काजू छान भाजून झाले की मी बाजूला काढून घेतलेले आहे. तर सर्व काजू बाजूला काढून घेतले की त्याच मटक्यामध्ये मी इथे 2 मोठे चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे घातले की एक तमालपत्र व दालचिनीचा तुकडाही घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे आपण मटक्यामध्ये काजू मसाला बनवत असल्यामुळे आपल्याला इथे कांदा परतण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तर इथे बघू शकता कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा छान लाल होईपर्यंत परतला की त्यामध्ये आपल्याला आलं व लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर 1 चमचा मी आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. ते व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाले की आपल्याला त्यामध्ये तयार केलेले टोमॅटोची व हिरव्या मिरचीची ग्रेव्ही आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे व छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असे तेल सुटायला सुरुवात झालेली आहे व तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत इथे परतून घेतलेले आहे. परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण सर्व घरगुती मसाले घालून घेणार आहे. त्यासाठी अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा मी इथे किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे. थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला घालून घेतला आहे व चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. सर्व मसाले इथे घालून झाले की व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर सर्व मसाले मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅसवरच आपल्याला आणखी हे सर्व मसाले छान ग्रेव्हीमध्ये एक अर्धा 2 मिनिट छान शिजून घ्यायचे आहेत. थोडेसे मी इथे पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला ही ग्रेव्ही आणखी छान एक अर्धा 2 मिनिट छान अशी शिजून द्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मसाला काजूसाठी आपली ग्रेव्ही इथे मी बनवून तयार घेतलेली आहे. तर ग्रेव्ही आपली बनवून छान तयार झाली की त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे बटर घालून घेतलेले आहे. बटर घातल्याच्या नंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये हे बटर मिक्स करून घ्यायचे आहे. बटरमुळे आपल्या काजू मसाल्याला चव खूप छान येते. तर त्याचबरोबर बटर घातल्याच्या नंतर मी इथे दुधाची साय घेतलेली होती, ती सर्व साय मी इथे मटक्यामध्ये घालून घेतलेली आहे. दुधाच्या सायमुळेही आपल्या काजू मसाल्याला चव खूप छान येते व कलरही खूप छान येतो. तर साय घातल्याच्या नंतर आपण इथे बटरमध्ये फ्राय करून घेतलेले काजू आहेत ते सर्व काजू आपल्याला हंडीमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला लागन तेवढ्या प्रमाणात पाणी घालायचे आहे व पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असे हे काजू मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी लागन तेवढ्या प्रमाणात पाणी घालून घेतलेले आहे व हे सर्व काजू इथे हंडीमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे बघू शकता मसाला बटर काजू आपला इथे बनून तयार झालेला आहे. तर आपल्याला अगदी कमी गॅस करून कमी गॅसवर आपल्याला 5 मिनिट हा अगोदर शिजून द्यायचा आहे. तर 5 मिनिटानंतर शिजले की आपण भिजत ठेवलेले काजू आहे त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे व ती पेस्ट मी इथे हंडीमध्ये घालून घेतलेली आहे व एक वाटी पाणी घालून छान आपल्याला ही काजू मसाला शिजून द्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने घट्टसर असा काजू मसाला आपला इथे मी शिजून घेणार आहे. तर शिजून घेण्यासाठी इथे कमी गॅस करून आपल्याला हंडीमध्ये हे झाकण ठेवून आपल्याला काजू मसाला उकळी येईपर्यंत शिजून द्यायचा आहे. तर इथे झाकण ठेवून छान असा काजू मसाला मी इथे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता काजू मसाला झाल्याच्या नंतर मी इथे झाकण काढून दाखवते. तर अगदी एक नंबर छान अशी तरी आलेली आहे. तर अगदी घट्टसर असा हंडीमधला काजू मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून दाखवते. तर अगदी सोप्या पद्धतीने चवीलाही खूप छान असा लागतो. तर हंडीमधला काजू मसाला आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेला आहे. तर अगदी तुम्ही ह्या पद्धतीने एकदा काजू मसाला नक्की बनवा. अगदी सोपी recipe आहे आणि थंड झाल्याच्या नंतर काजू मसाला हा आपला घट्ट होतो. तर बघू शकता तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पातळ किंवा घट्ट हा काजू मसाला बनवू शकता. त्या प्रमाणात आपल्याला ग्रेव्हीचे प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने अगदी मस्त छान असा साध्या सोप्या पद्धतीने हॉटेलमध्ये भेटतो तसा हंडी टाईप काजू मसाला आज मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.